बापरे, इथं कसलं डेंजर चाललंय पाणी तिकडे पलीकडे. हे पूर्ण इकडून सगळं पाणी इथंच आलंय आणि इकडून पण इथंच आलंय. मी बघू इथनंच जातो आतूनच. काय डेंजर पाणी इथं. Hey guys, welcome to the my new blog. तर आज सकाळी मी करणार आहे पूजा गणपतीचा. मग काय इकडं आलो आहे वर, म्हणजे घरापासून थोडं लांब, इकडं हराळी वगैरे घेऊन जाण्यासाठी. पण इथं कुठं हराळीच काय दिसेना मला झालं, कुठं हराळी दिसेना झालं इथं. हुडकालो आहे, किती उशीर झाला, कुठेच दिसेना, सापडत आहे का नाही असं वाटायलंय. जर वेळेस इथं असायचं, इथंच इथनंच घेऊन जायचो, पण ह्या वेळेस कुठे दिसेना. उगवलं तर का नाही काय माहीत, कन्फ्यूज झालं मला आहे का नाही इथं. असेल शक्यतो, जर वेळेस असते म्हटल्यावर ह्या वेळेस पण कुठं दिसेना इथं. जरा तिकडे जाऊन बघूया, मग दिसेल कुठं आहे कुठं नाही. तिकडे वर आहे, इकडे काय सापडे ना, तिकडे जाऊन तिथनं आणूया. ते काय सापडे ना, तिथं आहे, तिथं मस्त खूप आहे. तिथं पूर्ण असं जेवढंही उगवलं आहे तिथं फक्त हराळीच उगवलं आहे तेवढं. तिथनंच आणूया, इथे काय सापडे ना काय. तर इथे एक सापडलं मला, इथलंच घेऊन जाऊया. आणि मम्मी काय म्हणत रात्रीसाठी पण आणणार नाही, जवळ आहे, रात्री येऊन घेऊन जायचं परत, म्हणजे संध्याकाळी. तोडूया तुकडा तुकडा. किती किती घेतात माहीत नाही. हे एक घेतलं आणि ही एक दोन आणि हे नाही बात आहे ते तीन आणि हे चार, चार आत्ता परत चार. आणि बाकीचं रात्री संध्याकाळी एक 6 वाजता ते घेऊन जायचं. इथेच आहे आपलं घर पण इथेच आहे. इथेच आहे काका शेताला बांधायला वर, जवळ आहे, काय अडचण नाही. इकडं मगाशी गेलो तिथं काय सापडेना, परत इकडं आलो. इकडं आहे म्हणून माहीत होतं मला, पण तिकडे जवळ होतं म्हणून तिकडे गेलो, पण तिथं काही सापडलंच नाही. आता पूजा करायचा, मी आणि मम्मी दोघंच आहे. सगळे गेली तिकडे तिकडं, सगळं मीच आवरलं. ह्या वर्षी काय सजावट केला नाही तसं दरवर्षी, आणि पण झालं बऱ्यापैकी. तर फायनली पूजा झालं, मी आणि मम्मी दोघं मिळूनच पूजा केलो आज सकाळी. परत संध्याकाळी असते सगळेजण, चार जण मी. आज सकाळपासून ऊन नाही, मस्त शांत सन्नाटा. वर थोडं आबाळ पण आलं आहे आणि जरा उकड आलं आहे, पण थेंब थेंब पाऊस पण पडाला आहे, ढग पण सुटलं आहे, उकड आलं आहे. पण काय काय चाललं आहे काय काय नाही. मी आलो आहे खाली इकडं ह्यांना घेऊन. आज काही कॉलेजला गेलं नाही, मग मग घरात तर काय बसायचं म्हणून ह्यांना घेऊन आलो आहे खाली. तिकडं वर वैरण आहे, पण नको वाटतं घरात बसायला उशीरपर्यंत दिवसभर. मग त्यांना घेऊन इकडे खाली आलो आहे. मग काय खाली आलो आहे तर असं बांधलं आहे पोटाला टॅवेल.
ह्याला कोण अडकवणार का? आणि बिना टॅवलचं पण येऊ वाटत नाही. वाजलेत 4:30, 4:30, 5. मग आज असला भयंकर पाऊस झाला, इतका भयंकर, लय डेंजर पाऊस झाला. तिथे एक दाखवतो, हे पाणी कुठून यायले असं. कसलं डेंजर पाऊस झाले. हे सगळं पूर्ण तिकडं पाणी चाललंय इकडून वरून. किती इथून बघे किती पाणी चाललंय का. इकडे साईडला हे झाडाच्या साईडला जरा बोध केलं म्हणून काय इकडे पाणी जाईना, नाहीतर घरासमोरून गेलं असतं, इकडे साईडून गेलं. तर वरचं दाखवतो, नदी आहे म्हणजे तेवढं पाऊस यायला दाखवतो, जरा वर जातो. आधी इथले एक पॉईंट दाखवतो अजून एक. हे पॉईंट कसलं डेंजर पाणी आलं इथं, कसलं डेंजर. नाही जरा वर जातो आणि इथं पूर्ण दाखवतो. इथं पाऊस असलं डेंजर झालं की आमचं हे पूर्ण काय म्हणते त्याला, घास गवत, घास गवत किती एक एक फूट, दीड दीड फूट, इथं तर 1.5-2 फूट बुडलंय. तसलं डेंजर पाऊस झालाय. आणि मगाशी सगळं फुल भरलं होतं इथेपर्यंत, आता जरा कमी झालंय, आता जरा कमी झालं. मगाशी लय डेंजर भरलं होतं. हे कसलं चाललंय काय पाणी इथून, लय डेंजर पाऊस झालाय. आणि बेडकं पण ओरडायला येतात, मला तर खूप भीती वाटते बेडकांचं. आणि तिकडं आत ते भाजीपाल्यामध्ये तिकडं पण पाणी गेलंय, तिकडून वरून वरून सगळं पाणी इकडेच येत आहे. मग इथून पाणी कॅनलला जात आहे पूर्ण खाली. मग इकडं काका त्यांचं यांचं पण इथे काही तेवढं पाणी नाही, पण इथलं आमचं भयंकर चाललंय पाणी इकडं. तिकडे पण आहे पाणी, तिकडे पूर्ण मागं सटलंय पाणी. मग आता हे फोडून दिलंय म्हणून बरं आहे, नाहीतर पूर्ण घरातच पाणी निघेल. नाही उतार आहे ना, त्यामुळे पूर्ण खाली जात आहे पाणी, त्याचं काय नाही. पण कसलं स्पीडनं चाललंय काय इथं पाणी, बापरे. इथं पाणी किती थांबलंय. अजून एक 10-15 मिनिट जर पाऊस झाला असता ना तरी अजून वर गेला असता पाणी. किती अर्धा पाऊण तासच पाऊस पडलाय, असला डेंजर पाऊस. आणि परत आभाळ उठला या साईडला ते. इकडं तर अजून काही नक्की नाही, कधी येतंय काय सांगता येत नाही. इकडे तर सगळं संपल्याशिवाय वातावरण कमी झालंय, पण ह्या दिशेनं बापरे आज आहे मग पूर्ण लय डेंजर पाऊस पडालाय. हे बघा पाणी किती आहे पुढं. मी पाण्यातून चालू होतं सध्याला, पण तिथे किती थांबलंय का पाणी, वरून सगळं पाणी आहे. कसं दिसतंय इथून पाणी येताना. एक छोटीशी नदी वाहली आणि व्हायला. अजून पावसाचा आवाज यायलाय, मग अजून आहे. आता मला परत गावात एक जायला पाहिजे आहे, भावाकडे जायला पाहिजे. हे कसं उड्या मारायला काय तुला मज्जा वाटायला. ही पावसात बाहेरच होता, म्हणजे इकडे लांबच होता. बापरे तिथं कसलं डेंजर चाललंय पाणी तिकडे पलीकडे. हे पूर्ण इकडून सगळं पाणी इथंच आलंय आणि इकडून पण इथंच आलंय. मी बघू इथनंच जातो आतूनच. काय डेंजर पाणी इथं. हो हो, एक नदी असल्याने तिथलं काय डेंजर चाललंय पाणी इथं. माझं बुडतंय. आयुष्य कॅनेल अर्धा भरलंय. हो, एवढं डेंजर पाणी.
ती उड्या मारायला तिकडं. परत पावसाचं फुल वातावरण आहे. एक धबधबा चालल्यावर चाललंय इथे पाणी. ते पूर्ण कॅनल अर्ध झालंय त्या पावसाच्या पाण्यामुळं. आणि तिथं पण चाललंय पाणी. तिथं तर काय आवाज तर कसले आले, जरा आवाज जवळ घेतो फोन. बघू, इथे मी थांबायच ट्राय करतो. हो हो, माय गॉड, काय डेंजर भरलं ये. खरंच कॅनलला पाणी आल्यावर वाटायलंय. आमचा कांदा तर पूर्ण गेलाय असं वाटायलंय मला तर पावसामुळे. काय ये, वाटलं पण नव्हतं एवढं डेंजर पाऊस येईल म्हणून. ते उड्या मारायलाय बाहेर. पडले तर हे बारके बारके किती किड आलेत काय, किती बारके आहेत काय. इथे एक मोठं आहे, कसं वळवळ करते. आणि तिथं खूप आहेत, इकडं तर अजून खूप आहेत. इथं रस्त्याला बरोबर हे पावसामध्ये पडलेत वाटतं असं. तर आता वर आलोय घरामागं. काय पाऊस ते सगळं बंद झालं आहे. मग काय आता जरा फिरावं म्हटलं वर जरा. मग इकडं थोडं राहिलं आहे, ते काय जात नाही आता लवकर, ते उद्या ते संपतं सगळं. इथं आत पण पाणी थांबलं आहे सगळं. आणि तिकडं मक्यात थोडं, तिथनं काय सगळं पाणी इकडे येतं आहे, त्याचा काय विषय नाही. पण आता जायचं भावाला आणायला गावात. मग जरा आवरून आवरून म्हणजे काय, फक्त पॅन्ट एवढं चेंज करायचं झालं, मग निघायचं. गाडी आपल्याकडेच आहे आज. आणि आता सगळं आवरलं, आता जायचं भावाला आणायला गावाकडे. जाताना एकदम स्लो जावं लागेल, कारण पाऊस आले ना, त्यामुळे गाडी घसरते. मी काय जाताना दाखवू शकत नाही, तिथे गेल्यावर दाखवतो कसं आलं. चला जाऊया आता. 7 वाजले आता टाईम. फॅन बंद करायला पाहिजे, बिनकामी फॅन चालू.